गोंदिया भंडारा जिल्ह्यात मागील पंधरा दिवसांपासून पावसानं पाठ फिरवल्यामुळे धान पीक सुकायला लागलेले असून ते करपायलाही सुरुवात झाली आहे. या परिस्थितीची पाहणी पालकमंत्री राजकुमार बडोले यांनी केली आणि पंधरा ऑगस्टपर्यंत पाऊस न पडल्यास दुष्काळ घोषित करण्याची तयारी त्यांनी दाखवली आहे. गोंदिया आणि भंडाऱ्यातल्या अनेक शेतकऱ्यांचं धान पीक नष्ट होण्याच्या मार्गावरती आहे, तर चाळीस टक्के शेतकऱ्यांनी अजून पेरणीच केलेली नाहीये. त्यामुळे येत्या काही दिवसात पाऊस न पडल्यास स्थिती आणखी बिकट होणार आहे. चले जाओच्या लढ्याला पंचेचाळीस वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं आज ठाण्यात काँग्रेसनं रन फॉर चले जाओ या संकल्पनेतून क्रांती दौडचं आयोजन केलं होतं. भारताचे गोल्ड मेडलिस्ट आणि राजीव गांधी खेळ पुरस्कृत देवेंद्र जंजारिया हे मुख्य अतिथी म्हणून यावेळी उपस्थित होते. क्रांती दौड दौडला लहानांपासून थोरांपर्यंत एकूण चार ते पाच हजार धावपटूंनी सहभाग घेतला. रनचा समारोप झाल्यानंतर देवेंद्र जंजारिया यांच्या हस्ते पारितोषिक देऊन धावपटूंचा सन्मान करण्यात आला. गडचिरोली जिल्ह्यातल्या रवी आणि कोंढाळा गावामध्ये चार महिन्यांपासून एक वाघ आणि वाघिणीची दहशत पसरली आहे. वाघाच्या हल्ल्यात या भागामध्ये दोन नागरिक ठार झालेत तर दोन जण जखमी आहेत. शिवाय अकरा बैल आणि पाच शेळ्यांना देखील वाघांनी फस्त केलंय. यामुळे इथल्या शाळा देखील बंद होऊन शेतीची कामही ठप्प झाली आहेत. मागच्या चार महिन्यांपासून या वाघांच्या जोडीला जेरबंद करण्यात अपयश आल्यानं लोकांनी रोष व्यक्त केलाय वनविभागावरती. या परिसरामध्ये दाट जंगल आणि पाणवठे असल्यानं वाघ याच भागात वास्तव्य करतायत. मात्र तातडीनं वनविभागानं या वाघांचा बंदोबस्त करावा अशी मागणीही इथल्या ग्रामस्थांकडून केली जाते. आईची हत्या करणाऱ्या मुलगा आणि त्याच्या पत्नीला भंडारा सत्र न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. भंडाऱ्याच्या एकलारी गावामध्ये संपत्तीच्या वादातून मुलानं आपल्या पत्नीच्या मदतीनं आपल्याच आईचा खून केला होता. खून करून आईचा मृतदेह लपवून ठेवणाऱ्या या आरोपीला आता जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. पंधरा एप्रिल दोन हजार पंधरा रोजी ही हत्या घडली होती. नंदकिशोर सव्वा लाखे आणि त्याची पत्नी मोना सव्वा लाखे अशी या आरोपींची नावं आहेत.